आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Shashikant Shinde सर आहेत. आज अधिवेशनाचा शेवटचा दिवस, आज संघाचं विधेयक होतं आणि त्या विधेयकामध्ये जर पाहिलं गेलं तर राष्ट्रवादी पक्षाचे काही आमदार, काही नेते पाहायला मिळाले नाही. म्हणजे एक गोष्ट नेहमी सांगितली जाते आपल्या पक्षाच्या माध्यमातून, म्हणजे शाहू फुले आंबेडकरी विचारधारेवर चालणारा आपला पक्ष आहे आणि त्याच पक्षाचे जेव्हा नेते, काही मंत्री जेव्हा संघाच्या विधेयकाला जातात, कसं काय वाटतंय?
आमच्या पक्षाचं तर कोण गेलेलं नाही. काही पक्षाचे नेते गेले म्हणजे त्या पक्षाचे नेते जे आहेत ते महायुतीमध्ये आहेत. महायुतीमध्ये गेल्यानंतर संघाच्या असलेल्या विचारधारेशी त्यांना जुळवून घेतलं पाहिजे, हा अधोलिखित नियम आहे. मला असं पण कळलं की काही दिवसांनी ह्या पक्षांना पक्षात भाजपमध्ये मर्ज व्हा अशा प्रकारच्या पण सूचना आलेल्या आहेत, तर सत्तेमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी मान सन्मान मिळेल आणि त्यामुळे ही सुरुवात करण्याचा प्रयत्न झाला का मला माहीत नाही.
नाही, पण ज्या पद्धतीने म्हणजे आपलेही काही सहकारी आहेतच त्यामध्ये, तेव्हा आपल्याला काय वाटलं ही सर्व दृश्य पाहिलं?
असं आहे की शेवटी हा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा विचाराचा महाराष्ट्र आहे. आज इतर राज्यासारख्या महाराष्ट्राची तुलना होऊ नये. जातीभेदाच्या भिंती उभं करून ज्या पद्धतीने केलं तर हे संघाला सुद्धा चालतं का मला माहीत नाही, पण ज्या पद्धतीने आता काही विचार लादले जातात आणि त्या विचाराच्या समर्थनार्थ काही लोक सत्तेसाठी जात असत ते योग्य नाही.
ज्या पद्धतीने आजचा शेवटचा दिवस आहे, काय वाटतं महाराष्ट्राला किंवा विदर्भाला या अधिवेशनाने काय दिलं?
काही दिलेलं नाही. विदर्भाला पण काही दिलेलं नाही आणि महाराष्ट्राला पण दिलेलं नाही. या आठवड्याचा कार्यभार उरकून घेण्यासाठी हे अधिवेशन होतं. फार काही चर्चेमधून या महाराष्ट्राला जे प्रश्न वेगळे होते त्यातून काय निष्पन्न झालं असं मला वाटत नाही.
काल सभागृहामध्ये अमेडिया कंपनी असेल तसेच मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणी सभागृहात आवाज उचलण्यात आला. विजय वडेट्टीवार यांच्या माध्यमातून थेट आरोप जे ते करण्यात आले. काय वाटतं, सरकारकडून अजूनही उत्तर आलेलं नाहीये. अमेडिया कंपनीचे 90% पार्टनर हे पार्थ पवार आहेत, त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा असं म्हटलं जातंय.
आज राज्य सरकारच्या वतीने मुख्यमंत्री, संबंधित मंत्री उत्तर देतील. ते उत्तर दिल्यानंतर मग आम्ही बघतो की या सगळ्या आरोप प्रत्यारोपामध्ये शासनाची आणि सरकारची भूमिका काय आहे, त्यांचा खुलासा काय येतो त्याच्यावर आमचं लक्ष आहे. ते आल्यानंतर आपण त्याच्यावर चर्चा करू.
पण सत्ताधारी एकंदरीत स्वतः म्हणत आहेत की विरोधकच हा प्रश्न उचलत नाहीये, तर आम्ही तरी या प्रश्नाला काय हे करावं? म्हणजे कुठेतरी पाठबळ दिलं जातंय का विरोधकांच्या माध्यमातून या प्रकरणामध्ये?
अजिबात नाही. विरोधकांनी आवाज उठवला, सामाजिक कार्यकर्त्यांनी आवाज उठवलेला आहे. आवाज उठवल्यानंतर कोणी निर्णय द्यायचा? विरोधकांनी नाही निर्णय द्यायचा. विरोधकांच्या ऐवजी तो निर्णय ह्यांनी द्यायला पाहिजेत. आता ते काय देतात ते बघू ना. तर आम्ही काय त्यांच्या तोंडातून निर्णय काढून घेऊ शकतो का? तुम्ही असंच म्हणा.
ते काय करतात ते आता बघूया. आज तर उत्तर देतील ना.
आज उत्तर काय अपेक्षित काय वाटतंय तुम्हाला?
आता माझं असं म्हणणं आहे की आज माझ्याकडून असं आहे की ते काय उत्तर देणार मी कसं सांगू, ते मला काय अपेक्षित आहे, त्यांचे अपेक्षित काय उत्तर आहे ते मला बघायला पाहिजे.
तुमची एक प्रामुख्याने भूमिका नाही, पण जे काही आरोपी असतील त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे.
असं आहे, त्यातल्या काही लोकांना अटक केलेली आहे, पोलिसांची चौकशी चालू आहे. त्या चौकशीमध्ये कोण काय म्हणालं, त्यांच्या चौकशीत काय निष्पन्न झालं, हे आता उत्तर तर मंत्र या ठिकाणी अधिवेशनात येऊन द्या ना, मग त्याच्यावर आम्ही खुलासा करू. अजून त्यांनी कुठल्याही प्रकारचे पत्ते ओपन केलेले नाहीये, कोण बोलत नाहीये. मग आम्हाला ते आम्ही आवाज उठवला, आम्ही उठवला काय, विजय वडेट्टीवारांनी उठवला काय, विरोधक पक्षाने आवाज तर उठवला ना, सामाजिक कार्यकर्त्यांनी उठवलेला, त्याच्यावर काय निर्णय घेतात ते बघून द्या.
अगदी शेवटचा प्रश्न, विरोधकांनी गेल्या अनेक वर्षांची जी काही परंपरा होती आंदोलनाची ती कुठे या ठिकाणी मोडकळीस आणली?
ही परंपरा नसते, लक्ष वेधण्यासाठी पायऱ्यांचं एक आंदोलन असतं. पहिल्या दिवशी नागपूरच्या अधिवेशनामध्ये आम्ही शेतकऱ्यांचा विषय मोठा करून आंदोलन केलं होतं आणि ते आंदोलन केल्यानंतर 4 दिवसामध्ये पायऱ्यावरचं आंदोलनापेक्षा सभागृहात जाऊन आंदोलन आणि आवाज उठवावा अशा प्रकारची भूमिका आम्ही स्ट्रॅटेजी ठरवली होती. त्याप्रमाणे सभागृहामध्ये विरोधक फार स्ट्रॉंगली, खाली पण असो वरती पण असो, आम्ही फार चांगल्या प्रकारे आवाज उठवतोय. आणि मला वाटतं की शेवटी पायऱ्यावरचं किंवा सभागृहातला विरोधक हा त्याच्या पद्धतीने काम करतोय, त्या मला वाटतं त्यामध्ये आम्ही निश्चितपणाने यशस्वी झालेलो आहोत.
धन्यवाद सर आमची संवाद साधल्याबद्दल. आपल्यासोबत Shashikant Shinde होते, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष. एकंदरीत आपण जर पाहिलं तर या अधिवेशनामध्ये महाराष्ट्राला तसेच विदर्भाला काय मिळालं या संदर्भात त्यांनी आपल्यासोबत चर्चा केली. त्याचबरोबर आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे काही नेते, काही मंत्री हे संघाच्या या म्हणजे एका कार्यक्रमामध्ये आपल्याला आलेले पाहायला मिळाले. एकंदरीत राष्ट्रवादी काँग्रेस नेहमीच सांगतं की शाहू फुले आंबेडकरी विचारधारांवरती चालणारा हा पक्ष आहे आणि याच पक्षाचे जेव्हा नेते असतील, पदाधिकारी असतील, जेव्हा संघाच्या एका कार्यक्रमामध्ये जातात तर तेव्हा अनेक जे ते प्रश्न उपस्थित जे ते होताना आपल्याला पाहायला मिळतात. परंतु अशामध्ये नेमकी काल जे काही प्रश्न जे ते उपस्थित करण्यात आले होते सभागृहामध्ये, अमेडिया कंपनी असेल, पार्थ पवार असतील यांच्या विरोधात आता काही कारवाई होणार का, सरकार यावरती कशा पद्धतीने काही ॲक्शन घेते हे पाहणं आता फार महत्त्वाचं असणार आहे. नागपूरहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात लोकमत.